डॉ Navanath Teli दैनिक पुढारी युवा आयकॉन पुरस्काराने सन्मानित. गोव्याचे राज्यपाल श्रीधरन पिल्लाई यांच्या हस्ते झाला गौरव. कारदगा, तालुका निपाणी येथील डॉ नवनाथ अण्णाप्पा तेली यांना दैनिक पुढारीने जाहीर केलेल्या युवा आयकॉन पुरस्कार गोव्याचे राज्यपाल PS Sreedharan Pillai यांच्या हस्ते बेळगाव येथे देऊन तेली दाम्पत्याला सन्मानित करण्यात आलं. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पंचक्रोशीत त्यांचे अभिनंदन केलं जात आहे. डॉ नवनाथ तेली यांनी अत्यंत गरीब परिस्थितीतून वैद्यकीय शिक्षण घेऊन आपल्या जन्मगावी रुग्णांची सेवा करावी म्हणून शुभार्णव हॉस्पिटल सुरू केलं आहे. अल्पावधीतच वैद्यकीय सेवेत आपले नाव कमावले आहे. कोरोना काळात त्यांनी दिलेले योगदान मोलाचे आहे. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातही हिरिरीने सहभाग घेतला आहे. त्यांच्या कार्यात पत्नी डॉ शुभांगी तेली यांचीही मोलाची साथ मिळत आहे. त्यांच्या या कामाची दखल घेऊन दैनिक पुढारीने युवा आयकॉन पुरस्कार जाहीर केला होता. हा पुरस्कार बेळगाव येथे दिमाखदार सोहळ्यात तेली दाम्पत्याला गोव्याचे राज्यपाल PS Sreedharan Pillai, दैनिक पुढारीचे समूह व्यवस्थापक अनिल पाटील, बेळगाव पुढारीचे निवासी संपादक गोपाळ गावडा, नीता पिल्लाई यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉ नवनाथ तेली म्हणाले की, आजपर्यंत आपण वैद्यकीय सेवेबरोबरच सामाजिक, धार्मिक व सहकार क्षेत्रात प्रामाणिक कार्य केलं आहे. वैद्यकीय सेवा हीच ईश्वरसेवा मानून आपण अनेक रुग्णांना वैद्यकीय सेवा दिली आहे. दैनिक पुढारीने मला युवा आयकॉन हा पुरस्कार देऊन माझ्या कार्याची पोचपावती दिली आहे. इथून पुढेही मी समाज व रुग्णांची सेवा करण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. बेळगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
नमस्कार, मी नवनाथ अण्णाप्पा तेली, राहणार कारदगा. माझ्यासोबत शुभांगी नवनाथ तेली आहेत, राहणार कारदगा. या हाताचे दान त्या हाताला कळणे म्हणतात, ही गोष्ट बरोबर आहे. पण ते कुठंतरी त्याचा आढावा घेतला जात असतो, कोणीतरी पाहत असतं, देखरेख करत असतं आणि अशी देखरेख समाजामध्ये अग्रगण्य असणारा वृत्तपत्र म्हणजे पुढारी. या पुढारीने पुढाकार घेऊन आमच्यासारख्या सामान्य लोकांना समाजामध्ये पुढं आणण्याचं काम केलेलं आहे आणि भूतकाळात केलेल्या कामाची, सध्या करत असलेल्या कामाची त्यांनी खातरजमा करून, पाहणी करून जे आम्हाला पुढं आमचा सत्कार केला, युवा आयकॉन म्हणून जो आम्हाला
केला.
सन्मान केला, त्यासाठी आम्ही दाम्पत्य या पुढारी वृत्तपत्राचे सदैव आजन्म ऋणी राहू आणि वृत्तपत्राला आम्ही अशी ग्वाही देतो की इथून पुढेही सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे किंवा धार्मिक असू दे, समाजात लोकांची सेवा करू, त्यांना अडीअडचणी लोकांना आम्ही मदत करू, एवढीच ग्वाही मी देतो.
ओके, नमस्कार.